21 अ हे 2002च्या 86व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे 6 ते 14 वर्ष वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याचा मूलभूत अधिकार प्रदान करते. हे कलम मुलांच्या शिक्षणाचे संरक्षण करते, ज्यामुळे त्यांना चांगले भविष्य मिळू शकेल. शिक्षणामुळे मुलांचा विकास होतो आणि त्यांना चांगले नागरिक बनण्यास मदत होते. थोडक्यात सांगायचे म्हणजे कलम 21 अ ही शिक्षणाची अधिकाराची हमी देऊन बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. समजा जर एखाद्या गावात एक गरीब कुटुंब राहत असेल आणि त्याचे मुलं शाळेत जात नसेल, तर सरकारने त्या मुलाला शाळेत पाठवण्याची आणि मोफत शिक्षण देण्याची जबाबदारी घ्यावी लागेल. ही संकल्पना म्हणजे शिक्षणाचा मूलभूत अधिकार होय. धन्यवाद.
दे झुलू दे, फुलू दे झुलू. आ रे ग म नी, रे ग म ध. मुलांना मुलींना कळ्यांना फुलांना, मुलांना मुलींना कळ्यांना लागले तेच आमच्या मनाने. कधी मागतो मी फुलांची गावे.